Praise Lord. प्रियजनानो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला सलाम. पुन्हा एकदा मी सकाळीच फिरायला आलेलो आहे, एक्सरसाइजला आलेलो आहे. थोडीशी एक्सरसाइज झालेली आहे आणि आज जे वचन मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं बघितलं तर बायबलचे सर्वच वचनं अत्यंत महत्त्वाचे असे आहेत. प्रियजनांनो, नीतिसूत्रे अठ्ठावीस नऊ असं सांगतं की नियमशास्त्र कानी पडू नये म्हणून जो आपले कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. वाव. आपण या ठिकाणी पाहतो की बऱ्याच वेळेस आपण प्रार्थना करत असतो, पण ते कधी कधी ऐकले जात नाही. त्याची कारणं आहेत. कारण नियमशास्त्र किंवा धर्मशास्त्र किंवा पवित्र शास्त्र ऐकण्यासाठी आम्ही आपले कान बंद केलेले आहेत. प्रियजनांनो, बऱ्याच वेळेस मी बघतो की ज्यावेळेस आपण चर्चमध्ये जात असतो, संदेष्टा देवानं निवडलेला, मग तो कोणीही असो, ज्यावेळेस तो संदेश देत असतो त्यामध्ये तो नियमशास्त्र, देवाचं शास्त्र, देवाचे नियम, देवाचं सामर्थ्य तो आपल्याला बायबलमधून सांगत असतो. पण त्याच वेळेस नेमके आपल्याला झोप आलेली असते, आम्ही कान बंद करतो नियमशास्त्र ऐकण्यासाठी. आम्ही त्याच वेळेस मोबाईलवरती गेम खेळत बसलेलो असतो किंवा मोबाईलवरती चॅटिंग करत बसलेलो असतो. त्याद्वारे आम्ही आमचे कान बंद करतो नियमशास्त्र ऐकण्यासाठी. प्रियजनांनो, ज्यावेळेस देवाचं वचन वाचायची वेळ असते ती वेळ आम्हाला कंटाळवाणी वाटते आणि मग आम्ही देवाचं वचन वाचण्यासाठी ते ऐकण्यासाठी आम्ही आपले कान बंद करतो. देवाचं वचन सांगतं की देवाचं वचन काय आहे? देवाचं वचन मनुष्याच्या पावलाकरता रात्रीच्या समय दिवा असा आहे. जेव्हा तो अडचणीतून जातो त्यावेळेस त्याला प्रकाश देणारं वचन आहे. आम्ही पाहतो की वचनाने भोळ्यांना ज्ञान प्राप्त होतं म्हणलेलं आहे. वचनाद्वारे आम्ही लढाया जिंकू शकतो असं म्हणण्यात आलेलं आहे. परंतु याच वचनाला ऐकण्यासाठी किंवा पाळण्यासाठी आम्ही आमचे कान बंद करतो. अनेकांनी आज शाबाताबद्दलच्या वचनाला कान बंद केलेले आहेत. अनेकांनी शाबाताच्या वचनाला आपल्या कानावरती काहीतरी वेस्टर्न टाकलेलं आहे, जेणेकरून ते आपल्याला ऐकू येत नाही. प्रियजनांनो, देवाचं वचन स्पष्ट आहे. नीतिसूत्रे अठ्ठावीस नऊ, नियमशास्त्र ऐकण्यासाठी जो आपले कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. त्याची प्रार्थना देखील ऐकली जात नाही. आम्ही जर नियमशास्त्र ऐकण्यासाठी कान बंद करून जर असू आणि मग आम्ही प्रार्थना करू तर देवाचं वचन या ठिकाणी म्हणतं की तसं केल्यानं ती प्रार्थना वीट आणणारी सुद्धा आहे. प्रार्थना आम्ही का करतो? देवानं ऐकावं म्हणून. तुम्ही जर नियमशास्त्र ऐकत नाही तर देवानं तरी तुमचं म्हणणं का ऐकावं? आणि म्हणून देवाचं वचन या ठिकाणी म्हणतं की नियमशास्त्र ऐकण्यासाठी जो आपले कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. आमच्या प्रार्थना वीट आणणाऱ्या नसाव्यात, कारण देवाचं वचन आम्ही वाचलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे, ते ऐकण्यासाठी आपले कान उघडे ठेवले पाहिजे आणि ते ऐकून आम्ही देवाचा गौरव करण्यामध्ये अग्रेसर असलं पाहिजे. प्रियजनानो, अनेक संकल्प करतात की उद्यापासून मी बायबल वाचेन, रोज दहा अध्याय वाचीन, पाच अध्याय वाचीन, पाच शब्दसुद्धा वाचत नाहीत. त्यांनी आपलं कान बंद केलेले आहेत. कधीकधी आम्ही फक्त वाचतो आणि ते आम्ही समजून घेत नाही, आम्ही आपले कान बंद केलेले आहेत. कधीकधी आम्ही फक्त त्या ठिकाणी जातो आणि संध्याकाळी किंवा एक तासानंतर आपल्याला वचन जे आहे ते आठवत नाही आणि माहीत होत नाही, कारण आम्ही वचन ऐकत असताना आपले कान आम्ही बंद केलेले असतात, आपले कान चालू नसतात. मग देवाचं वचन आम्हाला आमच्या मार्गात दिवा कसं होईल, देवाचं वचन आपल्याला ज्ञान कसं देईल, आपला भोळेपणा कसं काढेल, मार्गात आपल्याला सहाय्य कसं करेल. प्रियजनांनो, आम्ही ह्या वचनाद्वारे आज आशीर्वादित होऊया. आम्ही निश्चय करूया की आम्ही ज्या पण वेळेस चर्चमध्ये जाऊ, ज्या पण वेळेस आम्ही देवाचं वचन ऐकण्यासाठी उपस्थित असू, त्यावेळेस आम्ही झोपणार नाही, आम्ही मोबाईलवरती चॅटिंग करणार नाही, तर फक्त देवाचं वचन ऐकण्यासाठी आम्ही आपले कान, आपले नेत्र आम्ही उघडे ठेवू, आम्ही बंद करणार नाही. कारण त्यानंतर जेव्हा आम्ही प्रार्थना करू ती प्रार्थना देवाला वीट आणणारी नसेल. आणि म्हणून प्रियजनांनो, देवाजवळ प्रार्थना करत राहा, पण त्याचबरोबर देवाचं वचन ऐकण्यासाठी आपले कान बंद ठेवू नका, कारण की तसं केल्यानं <clears throat> प्रार्थना जी आहे ती वीट आणणारी अशी होते. आणि म्हणून प्रार्थना वीट आणणारी नसावी, तर प्रार्थना ही देवाला आवडेल अशी असावी, ऐकूशी वाटेल अशी असावी. आणि जर आम्ही नियमशास्त्र ऐकण्यासाठी जर आपले कान उघडे ठेवू तर देवाला आपली प्रार्थना देखील नक्कीच आवडेल आणि देव त्याचं उत्तर देखील आपल्याला देईल. देवबाप करो आपल्यावरती देवाचा भरपूर आशीर्वाद असो. हे पहा, मी ज्या ठिकाणी आहे ते अत्यंत सुंदर असं ठिकाण आहे, जिथं मी मेडिटेशन, प्रार्थना, व्यायाम, एक्सरसाइज करण्यासाठी भल्या पहाटे किंवा सकाळी या ठिकाणी येत असतो. देवबाप करो आपणा सर्वांना हा आशीर्वाद प्राप्त हो आणि देवाची प्रीती तुम्हा सर्वांवरती असो. देव तुमच्या सर्वांच्या प्रार्थना ऐको आणि या सकाळी तुम्हाला आशीर्वादित करो अशी माझी प्रभुचरणी प्रार्थना आहे.
देवाचं गौरव करण्यासाठी थोडासा वेळ काढा आणि देवाचं गौरव करत राहा, कारण की देवाचं गौरव करण्याची वेळ फार थोडकी आहे. त्या वेळेमध्येच आपल्याला देवाचं गौरव करून घ्यावयाचं आहे. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all.